माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur राखीव लोकसभेसाठी शुक्रवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एक्केचाळीस उमेदवारी अर्ज दाखल केले असून तर माढा लोकसभेसाठी एकूण बेचाळीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. शुक्रवारी अखेरच्या दिवशी माढ्यामधून बावीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यात शिवसेना उद्धव गटाचे प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह शेकापचे ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी बंडखोरी करून दाखल केलेल्या उमेदवारी अर्जाचा समावेश आहे. या मतदारसंघात भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांच्यात विलक्षण व चुरशीची लढत होणार आहे. ज्येष्ठ नेते विजयसिंह पाटील यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी पूरक अर्ज दाखल केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर यांनी उमेदवारी अर्ज भरला असून शुक्रवारी पाचव्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी बावीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले. तर solapur राखीव लोकसभेसाठी शुक्रवारपर्यंत अखेरच्या दिवशी एकोणीस उमेदवारांनी अर्ज भरले. काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे व भाजपचे आमदार राम सातपुते या दोन्ही तरुण आणि तगड्या उमेदवारांची चुरशीची लढत अपेक्षित असून त्यांच्याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे राहुल गायकवाड हे प्रमुख तिसरे उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण एक्केचाळीस उमेदवार उतरले असून आज शनिवारी अर्जांची छाननी होणार आहे. तसेच बावीस एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. तसेच सात मे रोजी मतदान होणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.